नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे जे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्याकरता शेतकऱ्यांना मदत म्हणून रब्बी हंगामासाठी हेक्टरी 10,000 रुपये मदत करण्यात येणार आहे आणि याची मर्यादा 3 हेक्टरपर्यंत असणार आहे आणि याच्या वितरणासाठीच जो लागणारा निधी आहे त्याची मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्याचा शासन निर्णयही निर्गमित करण्यात आलेला आहे. लवकरच हे अनुदान आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरही जमा होण्यास सुरुवात होईल. तर यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर GR तुम्ही पाहू शकता, राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरता विशेष मदत देण्याबाबत 30 ऑक्टोबर 2025 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला निर्णय तुम्ही पाहू शकता. जुलै 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात पुणे, नाशिक, अमरावती विभागातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरता प्रति हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टर मर्यादेत विशेष मदत अतिरिक्त मदत देण्याकरता संदर्भाधीन दिनांक 10/10/2025 शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 1765 कोटी 22 लक्ष 92 हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे 10,000 रुपयाप्रमाणे 3 हेक्टर मर्यादेपर्यंत तुम्हाला हे अनुदान देण्यात येणार आहे आणि हा जो निधी आहे तो तुमच्या DBT link bank खात्यामध्ये फार्मर IDनुसार पडणार आहे. म्हणजे तुम्ही जर फार्मर ID काढलेला असेल, तुमचा फार्मर ID मंजूर असेल तर तुमच्या DBT link bank खात्यामध्ये हे अनुदान जमा होणार आहे. कोणते जिल्हे आणि विभाग आहेत हे आपण पाहूयात. पुणेमध्ये सातारा जिल्हा आहे, यामध्ये बाधित शेतकरी संख्या तुम्ही इथं पाहू शकता 14,663. त्यानंतर नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये बाधित शेतकरी संख्या तुम्ही इथं पाहू शकता. त्यानंतर अमरावती विभागामध्ये अमरावती जिल्हा आहे. पुणे विभागामध्ये सातारा जिल्हा आहे, यामध्ये शेतकऱ्यांची बाधित संख्या पाहू शकता. नाशिकमध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर हे आहेत. यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये नुकसान झालेलं आहे. आता जे राहिलेले जिल्हे असतील त्यांच्यासाठी लवकरच शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल आणि त्यांच्यासाठीही निधीची मंजुरी देण्यात येईल आणि त्यानंतर तुमचं जे अनुदान आहे, जे हेक्टरी तुम्हाला 10,000 रुपये हेक्टरी 3 हेक्टर मर्यादेपर्यंत मिळणार आहे, ते तुमच्या DBT link bank खात्यामध्ये वर्ग करण्यात येईल. तर असा हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.